दर सोमवारी, दर महिन्याच्या पहिला प्रथम सोमवारी जिल्हा स्तरावर लोकशाही दिवसचे आयोजन करण्यात येतोय. त्या अनुषंगाने आज जळगाव जिल्ह्यामध्ये पण आज एक लोकशाही दिवसचे आयोजन करण्यात आलं. सुमारे 55 अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले. त्याच्यामध्ये काही अर्ज क्वासी ज्युडिशियल प्रकरणचे होते, ज्युडिशियल प्रकरणचे होते, जो संबंधित न्यायालयात संबंधित ठिकाणी पाठवण्यात आलेले आहे. परंतु ज्या व्यक्तिगत स्वरूपाचे अर्ज होते, जो लोकशाही दिवसमध्ये ॲडमिसिबल आहे, त्या संबंधित HOD जो विभाग प्रमुख आहे आणि त्याबरोबर आपले जो लोक विभाग प्रमुखां स्तरावर समाधानी नाही झाले त्याला जिल्हाधिकारी स्तरावर आपण घेण्यात आला. काही अर्ज जो लोकशाही दिवसमध्ये या ठिकाणी प्राप्त होतो, ज्याच्यामध्ये म्हणजे ज्याचे विभिन्न वेगळ्या प्रकारचे ज्युडिशियल रेमेडी आहे, जसे फॉर एक्झाम्पल RTI मध्ये अपील अगर असेल फॉर एक्झाम्पल, तर त्या संबंधित RTI अपीलमध्ये त्या ठिकाणी पाठवण्यात आलंय. आणि या पद्धतीमध्ये लोकशाही दिवस या ठिकाणी हसीखुशी वातावरणमध्ये पार पडलेला आहे. आणि एक गोष्टी आपण काय केलं आहे की लोकशाही दिवस असेल, आपले सरकार पोर्टल असेल, PG portal जो भारत सरकारचे असेल, याच्याशिवाय जो विभिन्न माझे कार्यालय, RDC कार्यालय व विभिन्न महत्त्वपूर्ण कार्यालयामध्ये येणारे जो लोकांचे तक्रार अथवा निवेदन असेल, त्या सगळ्यांचे आपण एक संयुक्त यादी तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये माझ्या कार्यकाळात सुमारे 6,500 अर्ज प्राप्त आहे. 700 अर्जावर आपण निकाली काढू शकले नाही, 200 अर्ज आता पेंडिंग आहे आणि उर्वरित 5,000पेक्षा जास्त अर्जामध्ये आपण लोकांना जो समाधानी असेल त्या आपण निकाली काढून देण्यात आलेला आहे. याच्यासाठी एक ग्रीवान्स रिड्रेसल अधिकारी तहसीलदार स्तरावर नेमणूक करण्यात आलेला आहे आणि पब्लिक ग्रीवान्सेस या ठिकाणी संपणार पाहिजे, हे शेवटच्या पॉलवर संपणार पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि याचे यश पण आपल्याला मिळालेलं आहे. नाही, ऑनलाईन ज्या ज्या वेळ ऑनलाईन प्रक्रिया झाली आहे, RTSची प्रक्रिया झाली आहे. मी लोकशाही दिवस जो आहे ऑलमोस्ट 10 वर्षपेक्षा जास्त कालावधीपासून मी व्यक्तिशः बघतोय. ज्यावेळ RTS नाही होती त्यावेळ अर्जांची पाऊस अजून जास्त होती आणि त्याच्यानंतर RTS झाल्यानंतर अर्जांची पाऊसमध्ये फार मोठ्या प्रमाणात घट या ठिकाणी झालेली आहे. आणि जसे जसे सर्व्हिसेस ऑनलाईन झाले तर त्याला मिळणारे जो उत्तर आहे आणि RTS सोबत याच्यामुळे बऱ्यापैकी लोक समाधानी आहेत. ऑनलाईन पोर्टल्स असल्यामुळे आणि त्याची मॉनिटरिंग आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावर होत असल्यामुळे सगळे त्याच्या निकाली काढण्यावर प्रेशर असतो आणि व्यवस्थितपणे त्या निकाली काढण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करतो. परंतु काही असं सतत येणारे अर्ज आहेत ज्यांच्याबद्दल म्हणजे नियमात बसत नाही, परंतु लोकांची इच्छा असते की ते काही ना काही मार्ग तुम्ही काढून द्यावा, तर ते आपण प्रयत्न करतोय. परंतु ये जो लोकशाही दिवसमध्ये एक काळ होता की एक लोकशाही दिवसात म्हणजे किमान सुमारे मी जळगावला पण पाहिला की 300, 300, 350 अर्ज आले, आज त्याचे 1/6 पर्यंत आलेले. आणि हे पण आचारसंहितामुळे एक महिना लोकशाही दिवस झाला नाही, त्यामुळे वाढलेला आहे. परंतु आणि एक और गोष्टी जो आहे लोकशाही दिवसमध्ये रिपीटेड अर्ज, जे एकच माणूस वारंवार अर्ज करतो, ते पण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे.
सर, बघायला गेलं काही कर्मचारी हे चांगले कामं करत असतात, मात्र काही लोक त्यांच्या नावावर मुद्दाहून अर्ज, माहिती अधिकार टाकतात आणि मग अपील देखील करतात. पण अशा कर्मचाऱ्यांवर प्रेशर आणण्याचा प्रयत्न देखील काही लोक, सामान्य लोकांकडनं केले जातात आहे किंवा राजकीय लोकांकडनं.
नाही, ये जो लोक जो वारंवार हे करतात, आपल्याकडे एक 73चा कायदा आहे, त्याच्यामध्ये ब्लॅकलिस्ट त्या संबंधित लोकांना करू शकतो. परंतु पब्लिक ग्रीवान्सेस अनदेखा होऊ नये, लोकांच्या मनात एक खंत राहू नये म्हणून आपण युजली प्रशासनतर्फे असं करत नाही. परंतु हे आपल्याकडे एक तरतूद आहे आणि त्यात कायद्याचा कधीही वापर आपण आपल्याला करता येतो, परंतु आतापर्यंत आपण केलेला नाही. आणि प्रेशर आणण्याचा जो काही विषय आहे, मी दरवेळी सांगतो की कुठल्याही प्रेशर खाली कोणी काम करू नका. आणि यदि कोई प्रेशर आणण्याचा प्रयत्न करत असेल तो क्रिमिनल इंटिमिडेशनचा जो जे सेक्शन आहे भारतीय न्याय संहितामध्ये, त्याच्या अंतर्गत गुन्हा पण दाखल करता येईल संबंधित कर्मचारी.
सर, एकूण आज किती?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.